मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीच्या उमेदवार ॲडव्होकेट रोहिणी एकनाथराव खडसे यांच्या प्रचारार्थ सावदा येथे संसदरत्न खासदार अमोल कोल्हे यांच्या रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उमेदवार ॲडव्होकेट रोहिणी खडसे, ॲडव्होकेट रवींद्र भैयासाहेब पाटील, माजी आमदार अरुणदादा पाटील यांची उपस्थिती होती. बस स्टँड समोरील दुर्गा माता मंदिरात दुर्गा मातेचे दर्शन घेऊन आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून रोड शोची सुरुवात करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून रोड शोद्वारे प्रचार करण्यात आला. यावेळी रोड शोला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नागरिकांनी फटाक्याची आतिषबाजी, फुलांचे उधळण करत आणि माता भगिनींनी औक्षण करत खासदार अमोल कोल्हे आणि पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. जनसामान्याच्या प्रश्नांची सोडवणूक केली. त्यांचा हातात आपले लोकप्रतिनिधी बनवा, रोहिणी खडसे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीसमोरील बटन दाबून ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांना विजयी करा, असे आवाहन खासदार अमोल कोल्हे यांनी केले. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.